नमस्कार, मी नीलम, Nilam lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ, तुमच्या मनातील सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू दे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रभू श्रीरामांच्या वनवासाची कथा. भगवंताच्या अवताराचा उद्देश असुरांचा वध करणे हा तर आहेच, परंतु यापेक्षा महत्त्वपूर्ण भक्तांशी प्रेमाचा आदानप्रदान करून धर्माची स्थापना करणे हा सुद्धा आहे. औदार्याची सीमा काय वर्णू श्रीरामा, राम अवतारात भगवंत मर्यादम पुरुषोत्तम होते. या प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भारतभूमी आजही आपणास प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये त्यांच्या लीलांची साक्षीस्थळं आहेत आणि ऐतिहासिक पुरावे यांचं देखील दर्शन घडतं. प्रभू श्रीरामांचा महाराष्ट्रातील संपूर्ण प्रवास जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अयोध्यावासी दशरथ नंदन प्रभू श्रीराम यांनी माता कैकेयी आणि पिता दशरथ यांच्या आज्ञेनुसार 14 वर्ष वनवासासाठी बंधू लक्ष्मणसह आणि पत्नी सीतामाई यांच्यासोबत ते निघाले. आदल्या दिवशी राजा होणार म्हणून भगवंत आनंदी झाले नाहीत, तर दुसऱ्या दिवशी 14 वर्षांचा वनवास होणार म्हणून दुःखी देखील झाले नाहीत. अयोध्यावासी भगवंताशिवाय राहू शकत नव्हते. शेवटी राम राम म्हणत प्रभू श्रीरामांचे पिता दशरथ यांनी देहत्याग केला. भूमती आणि वद्रिका या नदीला पार करत संदिगा नदीजवळ भगवंत आपले आदिवासी मित्र यांना भेटले. भक्त केवटने भगवंताची सेवा करत बहुसागर पार करणाऱ्या भगवंतांना गंगा नदी पार करवली. चित्रकूटमध्ये कामनगिरी पर्वताजवळ प्रभू श्रीराम आणि भरतांची भेट झाली. प्रभू श्रीरामांच्या चरण पादुका राजसिंहासनावरती ठेवत 14 वर्ष प्रभू श्रीरामांची प्रतीक्षा करत भरतने राज्यकारभार सांभाळला. आता भगवंत छत्तीसगडमधून येताना विराध राक्षसाचा वध करून महाराष्ट्रात नागपूरजवळील रामटेक या ठिकाणी आले होते. तिथून भगवंत नस्तनपूर दैत्यगुरु शुक्राचार्य कोपरगाववरून अंकाई येथे अगस्त्य ऋषींची भेट घेण्यासाठी आले. अगस्त्य ऋषी आणि त्यांची पत्नी लोकमुद्रा यांनी भगवंताचं स्वागत केलं. सीतामातेनं या लोकमुद्रा देवीने अलंकार प्रदान केले, तर दिव्य अस्त्र हे प्रभू श्रीरामांना अगस्त्य ऋषींनी प्रदान केले. पुढील वास्तव्यासाठी गोदामाईंच्या ठिकाणी असणाऱ्या ऋषीमुनींची तपभूमी असणाऱ्या तपोवनजवळील पंचवटीमध्ये आपण थांबावे असे देखील सुचवले.
13 वर्ष भगवंत चित्रकूटमध्ये राहिले. ऋषी भारद्वाज, वाल्मिक ऋषी, अत्री ऋषी, सती अनुसया यांच्या भेटी भगवंतांनी घेतल्या. गोदावरी माईने चित्रकूटला गुप्त रूपामध्ये येऊन भगवंतांची सेवा केली. लवकुशसारखी सुंदर मुलं होणार आहेत हे माहिती असल्यामुळं या मातृत्वाच्या ओढीने त्या गावचे नाव पडले ओढा. या गावात आजही पुरातन असे लवकुशची मंदिरे सापडतात. पुढे प्रभू श्रीरामांची भेट ऋषीमुनींशी झाली. जीवनामध्ये सर्वाधिक आपण काय जपावे हा प्रश्न ऋषीमुनींनी प्रभूंना विचारला. तेव्हा प्रभू श्रीराम यांनी शीलचरित्र असे सांगितले, म्हणून त्या गावाला शिलापूर असे नाव पडले. ज्या गावाजवळून लक्ष्मण कंदमुळे फळे गोळा करत त्या गावाला लाखलगाव असे नाव पडले. ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामांनी विश्रांती घेतली ते रामशेत आणि ज्या ठिकाणी 5 वटवृक्षांजवळ भगवंत थांबले आणि तिथे राहू लागले ते म्हणजे पंचवटी. या पंचवटीमध्ये एकदा एक राक्षसी शूर्पणखा भगवंताच्या सौंदर्यावर भाळून गेली आणि तिने मायावी रूप धारण केले. भगवंताकडे तिने विवाहाचा प्रस्ताव मांडला. भगवंत म्हणाले, मी एकपत्नी एकवचनी आहे. तुला जर विवाह करायचा असेल तर माझा छोटा बंधू लक्ष्मण, त्याला विचार. तेव्हा लक्ष्मण म्हणाला, मी श्रीरामांचा दास आहे. माझ्याशी विवाह केल्यानंतर आमच्या तिघांची तुला दासी बनावं लागेल, हे चालेल का? ते नाही म्हणून पुन्हा ती श्रीरामांकडे गेली. या प्रकारे बराच वेळ ती गरके मारत होती. शेवटी ती म्हणाली, तुम्ही माझ्याशी विवाह करत नाही याचं कारण ही सीता, ही सीताच राहणार नाही. म्हणून तिने सीतेला मारण्यासाठी सीतेकडे धाव घेतली. तेव्हा लक्ष्मणाने बाणाने तिचे नाक कापले. नाक कापले म्हणून या गावाला नागसिंग असे नाव पडले. शूर्पणखा आपले कापलेले नाक घेऊन आपले मावस बंधू यांच्याकडे गेली. 40,000 सैन्यासह खण आणि दर्शन तिथे आले. प्रभू श्रीराम या राक्षसांसाठी काळ ठरले, म्हणून या नाशिकमध्ये काळराम आजही काळाराम या नावाने भगवंत ओळखले जातात.